नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला विधानपरिषद याच्या बाबतीत थोड्याशा गोष्टी बघायच्या आहेत, कारण बाकीच्या विधानसभा लोकसभा याच्याशी बऱ्याचशा गोष्टी मिळत्या जुळत्या आहेत, त्याच्यामुळे आपण ते परत रिपीट करणार नाही. विधानपरिषद थोडीशी वेगळी आहे, त्याच्या बाबतीत आपण बघणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये कंपल्सरी विधानपरिषद नसते. विधानपरिषद काही राज्यांमध्ये असते, ती राज्याच्या विधानसभेने ठरवायचं असतं की आपल्या राज्यामध्ये विधानपरिषद पाहिजे का ना, जर असली ती पाहिजे का, नसली तर ती नवीन बनवायची का, म्हणजे असलेली विधानसभा रद्द कर नष्ट करता येऊ शकते, नसलेली विधानसभा तयार करता येऊ शकते. त्याच्यामुळे कंपल्सरी प्रत्येक राज्यामध्ये विधानपरिषद नसते. सध्या भारतामध्ये ज्या विधानपरिषद आहेत त्या सहा राज्यांमध्ये आहेत. एक म्हणजे आंध्र प्रदेश, दुसरा आहे उत्तर प्रदेश, तिसरा आहे तेलंगणा, चौथा आहे बिहार, पाचवा आहे महाराष्ट्र आणि सहावा आहे कर्नाटक. ठीक आहे. ए पी यू पी हे दोन पी पी लक्षात ठेवा, ए पी यू पी, त्यानंतर तेलंगणा, बिहार, महाराष्ट्र आणि कर्नाटक. ॲक्च्युली जम्मू आणि काश्मीरमध्ये सुद्धा विधानपरिषद होती, पण दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा कलम तीनशे सत्तर हटवण्यात आलं आणि त्याच्या त्याच त्याचवेळी त्याच्या आसपास पुनर्रचना करण्यात आली, तर त्या पुनर्रचनेमध्ये आता विधानपरिषद नाही. किंबहुना जम्मू काश्मीर आणि लडाख हे दोघं आता केंद्रशासित प्रदेशच केलेले आहेत आणि त्याच्यातलं जम्मू काश्मीरला पुढे राज्य करणं अपेक्षित आहे, पण सध्या तरी नाही. त्याच्यामुळे मग ती एक विधानसभा आता नाही. त्याच्यामुळे ही सहा राज्य आहेत सध्या की ज्यां सॉरी विधानपरिषद ही सहा राज्य आहेत की ज्यांच्यामध्ये विधानपरिषद आहे. Okay, right. आता बघा, विधान परिषद स्थापन करण्याची जी तरतूद आहे ती आहे कलम एकशे एकोणसत्तर मध्ये, वन सिक्स्टी नाईन विधान परिषदेची. ओके, आता बघा, दोन शब्दांमध्ये फार महत्त्वाचा फरक आहे, तो लक्षात ठेवायचा. ज्यावेळी आपण विधानमंडळ म्हणतो त्या विधानमंडळामध्ये कायदा करण्याच्या प्रक्रियेशी संबंधित सभागृह येतात. म्हणजे मग विधानमंडळ म्हटलं तर राज्यांची विधानमंडळे म्हणजे काय, जिथे फक्त विधानसभा असेल तर तिथे कायदा करण्याची प्रक्रिया फक्त विधानसभा करत असते, म्हणून त्या राज्याचं विधानमंडळ म्हणजे विधानसभा. जिथे विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही असतील तिथे विधानमंडळ म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद दोघांचा समावेश होतो, कारण तिथे विधान परिषद विधानसभा आणि विधान परिषद दोघंही कायद्याच्या कायदा तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी असतात. Okay, right. आता विधान परिषदेला जसं राज्यसभेला वरिष्ठ सभागृह म्हणतात, राज्यसभेला काय म्हणतात, वरिष्ठ सभागृह.
किंवा दुसरं सभागृह. त्याच पद्धतीने राज्यात विधान परिषदेला वरिष्ठ सभागृह म्हणतात आणि विधान विधान परिषदेला वरिष्ठ सभागृह म्हणतात आणि विधानसभेला कनिष्ठ सभागृह म्हणतात. जरी ॲक्च्युली विधानसभा ही जास्त महत्त्वाची असते तरी तिला कनिष्ठ सभागृह म्हटलं जातं. ओके, त्याच पद्धतीने लोकसभा राज्यसभेमध्ये जास्त महत्त्वाची लोकसभा असते पण तरी लोकसभेला कनिष्ठ सभागृह म्हटलं जातं. ओके, ठीक आहे. आता विधानसभा एखाद्या राज्यामध्ये निर्माण करायची की नाही करायची याचा जो निर्णय असतो हा पूर्णतः त्या राज्याच्या विधानसभेवर अवलंबून असतं. विधानसभा, ठीक. समजा एखाद्या राज्याच्या विधानसभा सभेने विशेष बहुमताने, म्हणजे काय, एकूण सभासद संख्येचं बहुमत आणि उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सभासदांच्या दोन तृतीयांश बहुमत, एकूण विधानसभेची जी सदस्य संख्या आहे त्या एकूणाचं बहुमत आणि उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांचं दोन तृतीयांश बहुमत याच्याने जर विधानसभेने ठराव केला की आपल्या राज्यामध्ये विधान परिषद पाहिजे किंवा विधान परिषद आहे तर ती रद्द करण्याचा ठराव केला तर, आणि हा ठराव करून तो ठराव जातो संसदेकडे म्हणजे केंद्राकडे, ठीक आहे, आणि मग संसद त्याच्या आधारे कायदा करते की बाबा या या राज्याला विधान परिषदेची तरतूद करायची आहे किंवा या या राज्यामध्ये विधानसभा आहे ती रद्दबातल ठरवायची आहे किंवा ती नष्ट करायची आहे. अशा पद्धतीने संसद कायदा करते आणि हा जो संसद कायदा करते या कायद्याला घटना दुरुस्ती मानलं जाणार नाही असं राज्यघटनेमध्येच लिहिलेलं आहे. म्हणजेच काय की जरी इथे विधानसभा जे जो ठराव करते की आमच्या राज्यात विधान परिषद पाहिजे किंवा असलेली विधान परिषद रद्द करायची, हा जो ठराव करते या ठरावाला विधानसभेमध्ये स्पेशल मेजॉरिटी लागते, विशेष बहुमत लागतं. मात्र ते बहुमताचा ठराव संसदेकडे गेल्यानंतर संसद ज्यावेळी त्यासाठी कायदा करेल, म्हणजे विधान परिषद तयार करायचा ठराव असेल तर विधान परिषदेसाठी कायदा करेल किंवा नष्ट करायचा ठराव केला असेल तर ती विधानसभा नष्ट करण्याचा जो कायदा करेल संसद, त्या कायद्याला घटना दुरुस्ती मानलं जाणार नाही. याचाच अर्थ काय, याचाच अर्थ संसदेला तो कायदा फक्त साध्या बहुमताने मंजूर करावा लागेल, त्याच्यासाठी विशेष बहुमताची गरज पडणार नाही. हे लक्षात ठेवा, या दोघांमधला फरक. ठरावासाठी विधान परिषदेच्या ठरावासाठी विशेष बहुमत, पण संसदेने जो कायदा करायचा असतो त्या ठरावाच्या आधारे त्या कायद्याला साधं बहुमत आणि त्या कायद्याला घटनादुरुस्ती सुद्धा मानलं जाणार नाही. त्याच्यामुळे काय की थोडक्यात काय की सगळं विधानसभेवर अवलंबून असतं बेसिकली. ओके, आणि त्याच्यानुसार संसद कायदा करते. राईट. आता विधान विधान परिषदेची जी रचना असते ती विधान परिषदेची रचना कशी असते बेसिकली. पहिला मुद्दा असा की विधानसभेमध्ये जे सभासद असतात, सदस्य असतात, ते जास्तीत जास्त एक तृतीयांश विधानसभेची जी सभासद संख्या आहे, ओके, विधानसभा विधानसभेची जी सभासद संख्या आहे त्याच्या जास्तीत जास्त एक तृतीयांश असू शकतात आणि कमीत कमी मात्र चाळीस असतात. सो थोडक्यात काय, चाळीस ते त्या राज्याच्या विधानसभेतल्या सदस्य संख्येचं एक तृतीयांश याच्या दरम्यान विधान परिषदेचे सदस्य असतात. हे कशासाठी? हे याच्यासाठी की कोणत्याही परिस्थितीत विधान परिषदेचं विधान परिषदेचं संख्याबळ हे कमी राहिलं पाहिजे आणि विधानसभा हीच पॉवरफुल राहिली पाहिजे, सर्वशक्तिमान राहिली पाहिजे राज्यामध्ये. कारण काय? कारण विधानसभेमध्ये जनतेने निवडून निवडून दिलेले प्रतिनिधी असतात, विधान परिषदेमध्ये अप्रत्यक्ष निवडून दिलेले प्रतिनिधी असतात. म्हणून जिथे विधान जिथे जनतेने निवडलेले प्रतिनिधी आहेत, डायरेक्ट निवडलेले प्रतिनिधी आहेत, त्याचंच प्राबल्य राहिलं पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश असतो. ओके, राईट. ओके, आता हे हे जे आकडे आहेत हे किमान आणि कमाल आकडे आहेत, म्हणजे किमान चाळीस आणि कमाल एक तृतीयांश. जरी हे जरी दिलेलं असलं तरी फायनल जे ठरवायचे असते, आता याच्या दरम्यान काही ठरवता येऊ शकतं ना, म्हणजे पंचेचाळीस का पन्नास का पंचावन्न याच्या दरम्यान काही ठरवता येऊ शकतं, ते संसद ठरवते. ओके, म्हणजे फायनल आकडा जो आहे तो संसद ठरवते की त्या विधान परिषदेमध्ये किती सदस्य असतील. राईट. आता हे जे सदस्य असतात यांचं बायफर्केशन कसं असतं, याचं बायफर्केशन असं असतं की असं समजू आपण की शंभर ही संख्या आहे, शंभर आकडा आहे, शंभर विधान परिषदेचे सदस्य आहेत, ते एक्झाम्पल म्हणून ठेवलं आपण. याच्यातले एक तृतीयांश सदस्य हे त्या राज्याचे जे विधानसभेचे सदस्य आहेत ते सदस्य अप्रत्यक्ष निवडणुकीने निवडून देतील, मात्र त्यांच्यातलं कोणी असणार नाही. म्हणजे विधानसभा सदस्य आहेत ना ते आपल्यापैकी सोडून दुसऱ्या कोणाला तरी अप्रत्यक्ष पद्धतीने, कारण इथे डायरेक्ट जनता सहभागी होत नाही, जनता सहभागी होत नाहीये, विधानसभेचे सदस्य आपल्यात विधानसभेचे सदस्य मतदान करून निवडून देतात म्हणून अप्रत्यक्ष. सो विधानसभेच्या सदस्यांद्वारे विधानसभेच्या सदस्यांद्वारे एक तृतीयांश निवडून दिले जाते. निवडणुकीची पद्धत कोणती राहील? प्रमाणशीर प्रतिनिधित्व एकल संक्रमणीय मताद्वारे. ओके, जसं आपण राष्ट्रपतींच्या याच्यामध्ये बघितलेलं त्या पद्धतीने. त्याच्यानंतर एक तृतीयांश सदस्य हे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच नगरपालिका आणि जिल्हा मंडळे. ओके, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका, जिल्हा मंडळे यांच्याद्वारे निवडले जाते. सो स्थानिक स्वराज्य संस्था. ठीक आहे. एक बारांश सदस्य जे असतील हे सदस्य शिक्षक मतदारसंघातून. आता शिक्षक मतदारसंघ म्हणजे काय? शिक्षक मतदारसंघ म्हणजे राज्यातल्या कमीत कमी माध्यमिक शाळेच्या दर्जा इतक्या किंवा त्याच्यापेक्षा वर, म्हणजे माध्यमिक शाळेच्या दर्जाच्या खालचे नको, कमीत कमी माध्यमिक शाळा किंवा त्याच्या वरच्या दर्जा असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये काम करणारे आणि किमान तीन वर्ष अनुभव असलेले, त्या कामाचा अनुभव असलेले असे जे मतदार असतात, तो शिक्षक मतदार असतात, ते त्या शिक्षक मतदारसंघातनं एक बारांश सदस्य जातील. त्याच्यानंतर एक बारांश सदस्य हे पदवीधर मतदारसंघातून, पदवीधर मतदारसंघ म्हणजे काय की ज्यांना पदवी घेऊन तीन वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा मतदारांचा जो पदवीधर मतदार मतदारसंघ असतो, म्हणजे ते इलेक्ट्रॉल कॉलेज असतं, त्याच्यातनं निवडून जातील एक बारांश. ओके, या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर उरतात ते एक षष्टांश. हे एक षष्टांश जे असतात हे राज्यपाल नामनिर्देशित करतात, म्हणजे राज्यपाल नॉमिनेट करतात. कोणत्या फील्डमधनं? आता राज्यसभेमध्ये सुद्धा राष्ट्रपती बारा सदस्यांची नियुक्ती करतात, आपल्याला माहित आहे. ते कोणत्या याच्यातनं करतात? त्याच्यापेक्षा काही ॲडिशनल वेगळे क्षेत्र राज्यपालांच्या नामनिर्देशनामध्ये, ते कोणते? एक म्हणजे म्हणजे सगळेच फील्ड सांगतो तुम्हाला. एक म्हणजे साहित्य, याला इंग्लिशमध्ये शब्द वापरलेला आहे लिटरेचर. दुसरं म्हणजे विज्ञान म्हणजे सायन्स इंग्लिशमध्ये. तिसरं आहे कला म्हणजे आर्ट. चौथा आहे सहकारी चळवळ, सहकारी चळवळ म्हणजे कोऑपरेटिव्ह मुवमेंट. ओके, आणि पाचवा आहे समाजसेवा म्हणजे सोशल सर्व्हिस. साहित्य, विज्ञान, कला, सहकारी चळवळ आणि समाजसेवा याच्यातनं ते किती? एक षष्ठांश. ठीक आहे, हे कॉम्पोजिशन असतं. ठीक, आता हे जे सभागृह आहे विधानपरिषद, हे विधानपरिषद हे सभागृह हे कायमस्वरूपी सभागृह आहे, म्हणजे ते कधीही विसर्जित होत नाही राज्यसभेप्रमाणेच. दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. त्याच्यामुळे पहिले सदस्य सोडले, एकदम स्टार्टिंगला जेव्हा विधानपरिषद स्थापन होते तेव्हा पहिल्याच कुठल्या तरी काय एक तृतीयांश सदस्यांना फक्त दोन वर्ष मिळतात. त्याच्यानंतर हळूहळू काय होतं, अल्टिमेटली नंतरच्या काळात प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ हा ॲक्च्युली सहा वर्ष होतो.
कारण काय, एक तृतीयांश सदस्य हे दोन दर दोन वर्षांनी निवृत्त होत असतात म्हणून. ठीक आहे, राईट. सो साधारणतः दर तिसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला निवडणुका घेतल्या जातात किंवा मग जे नॉमिनेटेड मेंबर्स असतील रिटायर झालेलं तर त्या नॉमिनेटेड नॉमिनेटेड मेंबर्सच्या जागेवर दुसऱ्या नॉमिनेटेड मेंबर्सची नियुक्ती केली जाते. ओके, एखादा सदस्य हा कितीही वेळा आयदर या या कुठल्याही मतदारसंघातनं निवडून येऊ शकतो, म्हणजे एकदाची टर्म तो दुसऱ्यांदा पण होऊ शकतो, किंवा तो कितीही वेळा राज्यपालांतर्फे सुद्धा तो नॉमिनेट होऊ शकतो. त्याच्यामुळे त्याला काही असं रेस्ट्रिक्शन नाही की किती वेळा त्याने विधान परिषदेवर गेलं पाहिजे वगैरे वगैरे, याच्या बाबतीत काय. हे झालं विधान परिषदेचं. आता विधानसभा जी असते की जे ॲक्च्युली मेन सभागृह आहे, विधान परिषदेच्या रचनेच्या बाबतीत असं आहे की विधानसभेमध्ये जास्तीत जास्त पाचशे आणि कमीत कमी साठ सदस्य असतात. ठीक आहे, सो विधानसभेचे जे नंबर्स असतात ते साठ पेक्षा जास्त पण पाचशे पेक्षा कमी असं असतं. ओके, मात्र याला काही अपवाद आहेत. कोणते कोणते अपवाद आहेत? एक म्हणजे म्हणजे थोडक्यात काय, साठ ते पाचशेच्या दरम्यान विधानसभेची गोष्ट करतोय आपण, साठ ते पाचशेच्या दरम्यान राहतील सदस्य. ओके, मात्र काही बाबतीत अपवाद आहेत. ते कोणते अपवाद आहेत? एक म्हणजे अरुणाचल प्रदेश, त्याच्यानंतर सिक्कीम आणि गोवा यांच्यासाठी किमान जी आहे ती चाळीस ठेवण्यात आलेली आहे. म्हणजे याच्यात किमान चाळीस सुद्धा असू शकतात, म्हणजे चाळीसच्या पुढे असू शकतात. ओके, राईट. नाही, यांच्यासाठी तीस आहे, सॉरी तीस. ओके, सो अरुणाचल प्रदेश, सिक्कीम आणि गोवा यांच्यासाठी कमीत कमी तीस आहे, साठ नाही. ठीक, त्याच्यानंतर मिझोरामसाठी आहे चाळीस कमीत कमी वाली आणि नागालँडसाठी आहे शेहेचाळीस. ठीक आहे, सो हे जरूर लक्षात ठेवा. नॉर्मल कंडिशनमध्ये सरसकट अट काय आहे, कमीत कमी साठ, जास्तीत जास्त पाचशे, म्हणजे साठपेक्षा कमी नाही पण पाचशेपेक्षा जास्त नाही. मात्र अरुणाचल प्रदेश, सिक्कीम आणि गोवासाठी कमीत कमी संख्या ही तीसपर्यंत पण खाली येऊ शकते आणि मिझोरामसाठी ती कमीत कमी चाळीसपर्यंत खाली येऊ शकते, नागालँडसाठी ती कमीत कमी शेहेचाळीसवर खाली येऊ शकते. ओके, सिक्कीम आणि नागालँड सिक्कीम आणि नागालँड यांच्या बाबतीत अशीही व्यवस्था आहे की याच्यात काही नॉमिनेटेड मेंबर म्हणजे काही नॉमिनेटेड नाही, काही सदस्यांची अप्रत्यक्ष निवडणुकीची सुद्धा व्यवस्था आहे. नॉर्मली आपल्याला माहित आहे की कुठल्याही विधानसभेमध्ये प्रत्यक्ष निवडणुकीने आमदार निवडले जातात, प्रत्यक्ष जनता मतदार मतदान करून निवडून देते. मात्र ही दोन राज्य आहेत सिक्कीम आणि नागालँड की इथे अप्रत्यक्ष मतदानाने सुद्धा काही सदस्य निवडले जाऊ शकतात. ठीक आहे, आता विधान परिषदेमध्ये आपण बघितलं की जवळपास एक षष्ठांश नॉमिनेटेड असतात. विधान परिषदेमध्ये नॉर्मली नॉमिनेटेड मेंबर नसतात, पण अँग्लो इंडियन समाजाला जर पुरेसं प्रतिनिधित्व नसेल तर राज्यपालांना एक मेंबर नॉमिनेट करण्याची सोय होती किंवा तरतूद होती. पण जसं केंद्र स्तरावर ती कॅन्सल झालेली आहे आता, म्हणजे याच्यापुढे अँग्लो इंडियन समाजाला जे नॉमिन नॉमिनेशनची तरतूद होती ही असणार नाही, तीच आता विधानसभेच्या बाबतीत पण आहे. त्यामुळे दोन हजार वीस नंतर आता नसणार आहे. फक्त ज्या एक्झिस्टिंग विधानसभा होत्या त्या विधानसभांचं त्यांचा कार्यकाळ संपेपर्यंत ते राहील, त्याच्यानंतर येणाऱ्यांमध्ये मात्र ते राहणार नाही. त्याच्यामुळे आता अँग्लो इंडियन समाजाचं जे नॉमिनेशनची तरतूद होती ती आता अस्तित्वात नाही. Okay, right. आता मग या हिशोबाने प्रत्येक विधानसभेची हे वेगवेगळे असू शकते. मग आपण याच्या बाबतीत बघू, महाराष्ट्राच्या बाबतीत काय, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहेत एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य, टू एटी एट, ओके, दोनशे अठ्ठ्याऐंशी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये. त्याच्यात एस सी म्हणजे अनुसूचित जातींसाठी रिझर्व्ह असलेल्या सीट आहेत एकोणतीस आणि एस टी म्हणजे अनुसूचित जातींसाठी रिझर्व्ह असलेल्या सीट्स आहेत पंचवीस. ठीक आहे, ट्वेंटी फाईव्ह. हे काय विधान सभा. आणि भारताची सॉरी महाराष्ट्राची जी विधान परिषद आहे, विधान परिषदेमध्ये एकूण आहेत अठ्ठ्याहत्तर आणि त्याच्यातले मला वाटतं बारा मेंबर्स आहेत नॉमिनेटेड. ओके, आता बघा की जी कायदाविषयक प्रक्रिया आहे, आपण संसदेच्या बाबतीत बघितलेलं आहे की संसदेमध्ये कायदाविषयक प्रक्रियामध्ये वर चष्मा असतो तो लोकसभेचा आणि राज्यसभेला तेवढे अधिकार नसतात. पण तरीसुद्धा एक आहे की जर लोकसभा आणि राज्यसभा यांच्यामध्ये काही मतभेद निर्माण झाले तर संयुक्त बैठकीची व्यवस्था असते, right, joint sitting of parliament. मात्र राज्याच्या स्तरावर तशी हे नसते, तरतूद नसते. पहिला मुद्दा म्हणजे समजा राज्याच्या स्तरावर असं आपण समजू की आधी एखादं विषय विधेयक विधान परिषदेमध्ये मांडलं गेलं होतं, विधान परिषदेने ते पारित केलं आणि विधानसभेकडे पाठवलं, विधानसभेकडे पाठवलं. सो आता विधानसभेकडे दोन चॉईस आहेत की आयदर ते तसं मंजूर करायचं किंवा नाही मंजूर करायचं. मंजूर केलं विधानसभेने तर ते मंजूर होईल, त्याचं कायद्यात रूपांतर होईल. नाही मंजूर केलं तर तिथेच ते विधेयक संपेल, विषय संपला. समजा विधानसभेने एखादं विधेयक पारित केलं विधानसभेने आणि विधान परिषदेकडे पाठवलं. आता विधान परिषदेने त्याच्यावर काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. समजा विधान परिषदेने ते विधेयक नाकारलं, ओके, की नाही आम्हाला हे मान्य नाही, किंवा अशा दुरुस्त्या सुचवल्या की ज्या विधानसभेला मान्य नाहीत, किंवा म्हणजे काही दुरुस्त्या सुचवल्या आणि परत पाठवलं, विधानसभेला त्या मान्य नाहीत त्यामुळे विधानसभेने परत पाठवलं, ओके. किंवा तिसरी कंडिशन की तीन महिन्यापर्यंत विधान परिषदेने त्याच्यावर काहीच निर्णय नाही घेतला. बघा काय काय, एक म्हणजे विधानसभेने पारित केलेलं विधेयक विधान परिषदेने नाकारलं, किंवा अशा दुरुस्त्या सुचवल्या की ज्या विधानसभेला मान्य नाहीत, किंवा तीन महिन्यापर्यंत काहीच निर्णय नाही घेतला तर अंतिम मतभेद निर्माण झाले असं मानलं जाईल. ओके, अंतिम मतभेद, अंतिम मतभेद. मात्र बघा अशा पद्धतीने लोकसभा राज्यसभेमध्ये जे अंतिम मतभेद निर्माण होतात ना, त्याचा जो तीन महिन्याचा कालावधी इथे तिथे सहा महिन्याचा कालावधी, म्हणजे सहा महिन्यापर्यंत राज्यसभेने निर्णय घेतला नाही तर, तसंच इथे विधान परिषदेने तीन महिन्यापर्यंत निर्णय घेतला नाही तर असं आहे. आता अशा पद्धतीने अंतिम मतभेद निर्माण झाल्यानंतर संसदे म्हणजे म्हणजे केंद्रामध्ये काय तरतूद आहे, जॉईंट सिटिंग ऑफ parliament, म्हणजे संयुक्त बैठकीची तरतूद आहे. मात्र इथे संयुक्त बैठकीची तरतूद नाही, संयुक्त बैठकीची तरतूद नाही. जर विधानसभेने पुन्हा विधेयक विधान परिषदेकडे पाठवलं, विधानसभेने पाठवलं आणि मग हे दुसऱ्यांदा पाठवलेल्या विधेयकावर जर एक महिन्यापर्यंत विधान परिषदेने काही निर्णय घेतला नाही एक महिन्यापर्यंत, तर असं मानलं जाईल की दुसऱ्यांदा विधानसभेने जे विधेयक पाठवलेलं होतं ते विधेयक पारित झाले, दोन्ही सभागृहांनी पारित झालेलं असं मानून घेण्यात येईल. ओके, सो अशा पद्धतीने बेसिकली आयदर जे दुसऱ्यांदा पाठवलं त्याच्यावर आयदर परत विधान परिषदेने फेटाळलं किंवा पुन्हा अशा दुरुस्त्या सुचवल्या की ज्या विधान परिषदेला मान्य नाहीत, किंवा एक महिन्यापर्यंत काहीही निर्णय घेतला नाही, तर जे विधेयक दुसऱ्यांदा विधानसभेने पाठवलेलं आहे त्या स्वरूपात ते विधेयक दोन्ही सभागृहांनी पास केलेलं आहे असं मानलं जाईल. ओके, सो थोडक्यात काय की राज्यसभेपेक्षा अतिशय कमी अधिकार हे विधान परिषदेला आहेत राज्यांच्या स्तरावर. ओके, थोड्याशा वेगळ्या गोष्टी विधान परिषदेच्या बाबतीत कोणत्या आहेत विधानसभेपेक्षा वेगळ्या गोष्टी त्या बघून घेऊयात. एक म्हणजे धनविधेयक म्हणजे मनी बिल, हे फक्त विधानसभेत मांडता येतं, विधान परिषदेत मांडता येत नाही. विधान परिषद ही धनविधेयकाला नाकारू शकत नाही, फेटाळू शकत नाही. विधान परिषदेला चौदा दिवसांच्या आत आयदर काही अमेंडमेंट म्हणजे सुधारणा सुचवून किंवा काही अमेंडमेंट न सुचवता चौदा दिवसांच्या आत ते परत पाठवावं लागतं. ते परत पाठवलं नाही तर ते मंजूर केलं आहे विधान परिषदेने असं मानलं जातं. हे राज्यसभेसारखंच आहे बघा. त्याच्यानंतर अर्थात विधान परिषदेने काही दुरुस्त्या सुचवल्या असतील समजा धनविधेयकामध्ये, त्या विधानसभा ॲक्सेप्ट पण करू शकते, पण ॲक्सेप्ट नाही पण केल्या किंवा चौदा दिवसापर्यंत विधान परिषदेने काही निर्णय पण नाही घेतला तर आहे तसं पारित करण्यात येतं. ठीक आहे, म्हणजे पारित झालं आहे असं मानण्यात येतं, राईट, ओके. त्याच्यानंतर एखादं विधेयक धनविधेयक आहे की नाही याच्या बाबतीत जर वाद उद्भवला तर त्याच्यावरचा अंतिम निर्णय हा विधानसभेच्या सभापतींचा असतो, विधान परिषदेच्या अध्यक्षांचा नाही. ओके, विधानसभेचा असतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर बघा आपण जे सर्वसामान्य विधेयक बघितलं, सामान्य विधेयकाच्या बाबतीत आपण बघितलं की विधान परिषद जास्तीत जास्त किती लेट करू शकतं एखादा कायदा होण्याला, चार महिने लेट करू शकतं. पहिल्यांदा तीन महिने आणि दुसऱ्यांदा पाठवल्यानंतर एक महिने. ओके, पहिल्यांदा तीन महिने, नंतर एक महिना, म्हणजे फार फार तर चार महिने लेट करू शकतं, म्हणजे विधेयक रोखून ठेवू शकतं. ठीक आहे, विलंब विलंबित करू शकतं. मात्र सुधारणा अमेंडमेंट करण्याचा विधान परिषदेला अधिकार नाही. विधानसभेने ॲक्सेप्ट केलं तर ठीक आहे, ती गोष्ट वेगळी, स्वेच्छेने विधानसभेने काही चेंजेस ॲक्सेप्ट केले, पण अदरवाईज कुठलाही बदल करणं विधान परिषदेच्या अधिकार क्षेत्रामध्ये नाही. ओके, विधान परिषदेमध्ये धनविधेयकावर फक्त चर्चा होऊ शकते, मात्र ज्या अनुदान मागण्या असतात त्याच्यावर तिथे मतदान होत नाही. अनुदान मागण्यांचं मतदान फक्त मतदान, चर्चा होते विधान परिषदेत, मतदान मात्र फक्त विधानसभेमध्ये होते. ठीक आहे, ओके. विधान परिषदेमध्ये अविश्वास ठराव पारित करून मंत्रिमंडळाला बरखास्त करता येऊ शकत नाही. कारण काय की मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या फक्त विधानसभेला जबाबदार असतं, विधान परिषदेला ते जबाबदार नसतं. विधानसभा विधान परिषद फार फार काय करू शकतं की आपल्या चर्चेमध्ये सरकारच्या धोरणांवर टीका करणे, कायद्याला चार महिने लेट करणे वगैरे वगैरे, याच्या व्यतिरिक्त नाही. कारण मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असतं? संयुक्तिकरित्या किंवा सामूहिकरित्या फक्त विधानसभेला. ओके, आपण सामान्य याच्या बाबतीत बघितलेलं आहे बघा की एखादं विधेयक जर विधान परिषदेमध्ये पहिल्यांदा मांडलं गेलं असेल, ओके, विधान परिषदेमध्ये पहिल्यांदा मांडलं गेलं असेल तर विधानसभा आयदर त्याला पास करू शकते किंवा रिजेक्ट करू शकते, म्हणजे डायरेक्ट ॲब्सल्यूट अधिकार विधानसभेला आहे. कोणत्या विधेयकाच्या बाबतीत? विधान परिषदेत पहिल्यांदा मांडलं गेलेल्या विधेयकाच्या बाबतीत. ठीक आहे, ओके. म्हणजे विधान परिषदेने पारित केलेलं एखादं विधेयक विधानसभेने जर फेटाळलं तर तिथे ते विधेयक संपतं डायरेक्ट, त्याचं अस्तित्व नष्ट होऊन जातं. ठीक आहे, ओके.
विधान परिषदेचे सदस्य, आपण बघितलंय की राष्ट्रपतींचं जे इलेक्टोरल कॉलेज असतं, म्हणजे राष्ट्रपतींची निवडणूक ज्या इलेक्टोरल कॉलेजतर्फे होते त्या इलेक्टोरल कॉलेजमध्ये विधानसभेच्या कुठल्याही सभासदाचा समावेश नसतो. म्हणजे राष्ट्रपतींच्या इलेक्टोरल कॉलेजमध्ये विधान परिषद नसते. उपराष्ट्रपतींमध्ये तर विधानसभा पण नसते आणि विधान परिषद पण नसते. पण राष्ट्रपतींच्या ह्याच्यात विधानसभेचे निर्वाचित सदस्य असतात, मात्र विधान परिषदेचे कोणतेही सदस्य नसतात. ओके, ठीक. त्याच्यानंतर विधान परिषदेला घटना दुरुस्ती विधेयकाच्या बाबतीत कुठलेही अधिकार नसतात. बघा, एक काही घटना दुरुस्त्या अशा असतात की ज्यांना किमान अर्ध्या राज्यांच्या विधिमंडळांची, अर्ध्या राज्यांच्या विधानसभांची संमती आवश्यक असते किंवा अर्ध्या राज्यांची संमती आवश्यक असते. असे घटना दुरुस्ती विधेयक विधेयकामध्ये जो राज्यांची संमती हा शब्द आहे, याचा अर्थ काय की राज्यांच्या विधानसभेची, त्याच्यामध्ये विधान परिषदेला कुठलाही स्कोप नाही. ठीक आहे, राईट. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघायचं गेलं की विधान परिषदेचं मुळात अस्तित्वच, विधान परिषदेचं मुळात अस्तित्वच विधानसभेवर अवलंबून असतं. कारण काय की विधान परिषद नवीन तयार करायची किंवा विधान परिषद असलेली विधान परिषद नष्ट करायची याचा ठरावच मुळात विधानसभा करत असते. त्याच्यामुळे विधान परिषद हे तशा अर्थाने विधानसभेचं अपत्य असतं. विधानसभेने ठरवलं तर विधान परिषद अस्तित्वात येऊ शकते किंवा अस्तित्वात असलेली विधान परिषद बरखा म्हणजे नष्ट करता येऊ शकते. ओके, तर अशा पद्धतीने विधानसभा आणि विधान परिषद यांचा हा रिलेटिव्ह इम्पॉर्टन्स आहे. Okay, right, thank you very much.